संगीता वानखेडे, एक गोष्ट सांगते तुला आता. तुला वाटलं असेल की तुला माझ्या जाऊबाई भेटले आणि मी तुला घाबरून व्हिडिओ बन बनवायचे बंद केले, बिलकुल नाही. त्यावेळेला आपला शब्द होता की मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात तू, म्हणजे विरोधात म्हणजे नाही, पण मनोज जरांगे पाटील कसं समाजाला फसवतात ह्याचे तू पुरावे देणार आहेस. पण जेव्हा मला अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या आणि आठ लाख प्रमाणपत्र पोहोचले हे कळलं, तेव्हा मला विश्वास पटला आणि खात्री पटली की तू चुकीची आहेस, मनोज दादा हे योग्यच आहेत. आणि तुला आत्ताही असं वाटत असेल की तू माझ्या जावेला सांगशील की तिला व्हिडिओ बनवू नको म्हणाव, किंवा तू पोलीस केस करायची मला भीती घालशील, किंवा तुला माझ्या जावेनं सगळं म्हणजे डिटेल माहिती दिल्यानंतर मी तुला घाबरेल, चुकीचा विचार करते. कारण ह्या भारत देशाला संविधान लागू आहे, कायदे कानून ह्याला धरून मी चालते, म्हणून मी कुठल्याही अपशब्दात समोरच्याचे अपशब्द येईपर्यंत बोलत नाही. आणि ज्या प्रकारे तू घाणेरड्या प्रकारे फेसबुकवर सगळ्या सोशल मीडियावर शरद पवार साहेबांना कोणत्याही नेत्याला बोलली ना, तसं मी काहीच चुकीचं करत नाही. आत्मविश्वास माझे ताई, आत्मविश्वास, त्यामुळं मला भीती वाटत नाही. आणि राहिला प्रश्न जीवाची पर्वा, आता काही दादांच्या कमेंट आल्या की ताई थोडं सावधच राहावं, तर नाही. आता एक गोष्ट तुझ्या माहितीसाठी सांगते वानखेडे बाई, हे बघ, आता मला कसं माझे पोरं झाले, आता माझं पोरगं किती बी नाही म्हणलं तर बावीस तेवीस वर्षाचं झालंय, मला सून आलेली आहे. त्यामुळं आता सून आली की आपलं आयुष्य पुढं थोडं वेगळं बनत जातं. त्यामुळं मी आता स्वतःचं ठरवलंय की आता आपल्या जे कुटुंबाचं ओझं माझ्या डोक्यावर होतं, मग घरातलं स्वयंपाक पाणी म्हण किंवा इतर सगळंच ओझं, ते ओझं पूर्ण मी आता सुनाच्या डोक्यावर दिलं आणि हलकी झालेली आहे. आणि मी आत्ता ठरवलं की आत्ता आपण कुठंतरी थोडंसं समाजकार्य करायचं, कारण जन्मात येऊन आपण काय केलं आत्तापर्यंत, संसार संसार लेकरं बाळ करत राहिलो. मग आता आपल्या समाजासाठी, गोरगरीब समाजासाठी काहीतरी करायचं. आता काहीतरी म्हणजे मी काय दानधर्म नाही करायलेली, <coughs> पण जिथं अन्याय होत असेल, जिथं चुकीचं घडत असेल, तिथं बरोबर प्रत्युत्तर देणं. आणि येणाऱ्या मग प्रत्युत्तर देत असताना जर कुणी काही हे केलं तर त्या येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देणं. पहिलं मी घाबरत कोणत्या गोष्टीला होते की आपल्या डोक्यावर कुटुंबाचं ओझं आहे, म्हणजे कुटुंबाचं ओझं म्हणजे कुटुंब चालवायचं नाही तर नवऱ्यानं जरी सगळं आणलं तरी स्वयंपाक पाणी करून खाऊ घालणं हे ओझं होतंच.
पण आत्ता ना सगळ्या बंधनातून मी थोडंसं बाजूला झालेली आहे, कारण मी माझ्या डोक्यावरचं ओझं आता सुनाच्या डोक्यावर दिलेलं आहे. त्यामुळं आत्ता पहिलं कसं, समजा आता तुझ्यासारखं कोणतरी काय हे झालं आणि कुठंतरी मनात वाटायचं की बाबा पोलीस केस वगैरे, मला विश्वास तर होताच मी चुकीची नाही, तरी पण भीती असती मनात. आणि आता ती भीती माझ्यात राहिली नाही. पोलिसांचा आदर करते, कायद्याचा आदर करते, देशाला संविधान लागू आहे आणि ते संविधान माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे, त्यामुळं ते अन्याय कुणावरच करत नाही. आणि त्यावेळेस मी संघर्ष करायला घाबरत होते की कुठं कुठं कुटानेत पडत बसा कुणासाठी असं वाटायचं. पण माझ्या डोक्यात आता एकच विचार आहे, प्रत्येकानं जर हाच विचार केला की कुठं कुणासाठी आपण कुटानेत पडत बसा, काय करायचंय आपल्याला बाबा, कशाला लोकांसाठी पळायचं, हे वाटायचं आणि प्रत्येकाला हे वाटतं. पण आत्ता मला तसं नाही वाटत. आत्ता मला एकच वाटतं की आपण जन्मात येऊन काय केलं, लेकरं बाळं घरदार संसार ह्याच्या व्यतिरिक्त आपण काही केलेलं नाही. आता मला आवड होती मुके प्राणी पक्षी पाळायची, ते केलं, पण समाजासाठी आपण काय केलं? तर आपण समाजासाठी काही केलं नाही, नाही ना केलेलं. आपण पैसा पाणी किती जरी कमवला तरी मरताना सोबत जाऊन घेऊन जात नाही. पण आपण जर समाजात चांगलं नाव कमवलं, चार माणसासाठी काहीतरी प्रयत्न केले, तर तेच आपण सोबत घेऊन जाणार आहेत. आपण मेल्यानंतर आपली मयत जाताना रडणारे चार लोक असले ना मागं, हीच खरी आपली समाधानी आणि संपत्ती आहे. म्हणून मी आता ठरवलं, त्यामुळं तू मला आता पोलिसांच्या, पोलीस स्टेशनच्या किंवा कुठल्या धमक्या देऊन माझा आवाज थांबवायचा प्रयत्न करत असशील, चुकीचं आहे. आणि तुला वाटत असेल की आता माझ्या जाऊबाईला सांगितलं किंवा जाऊबाईनी मला जर काय सांगितलं तर मी थांबेल, मी जाऊबाईचा मान ठेवते, माझ्यापेक्षा मोठे आहेत त्यांच्या शब्दाचा आदर करते, पण माझे निर्णयही मीच घेते हेही लक्षात असू दे. आणि जोपर्यंत तू जरांगे पाटलांना घाणेरड्या शब्दात बोलणार आहेस, शेंबडं फिंबडं, मी त्याच शब्दात तुला बोलणार आहे. आता तू ठरव, तू हे बघ, तुला जरांगे पाटलांचे विचार पटत नाहीत, तू वैचारिकरित्या त्यांना बोल, सभ्य भाषेत विचार मांड, ते कसे चुकीचे आहेत. पण तू जर त्यांना अशा शिवीगाळवर गेलीस तर मी पण माझी सभ्य भाषा आणि सभ्यता विसरेल, हे विसरू नकोस. मी पण माझी सभ्य भाषा आणि सभ्यता विसरून मी तुला त्याच शब्दात उत्तरं इथून पुढं देणार.